मोदी सरकारने काळा पैसावाल्यांना पैसा पांढरा करण्याची एक संधी दिलेली आहे आणि आजपासून टॅक्स डिस्क्लोजर योजनेला सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत 50% दंड भरून काळा पैसा जाहीर करता येणार आहे. 31 मार्चपर्यंत ही योजना सुरू राहील. या काळामध्ये काळा पैसा जाहीर करणाऱ्यांची नावं गुप्त ठेवण्यात येतील अशी माहिती केंद्रीय महसूल विभागाचे सचिव हसमुख अधिकारी यांनी दिलेली आहे. नोटबंदीनंतर देशामध्ये 291 केसेस दाखल झालेल्या असून 316 कोटींची रोकड जप्त करण्यात आली आहे. त्यामध्ये 80 कोटींच्या नव्या नोटांचा समावेश आहे. याशिवाय 86 कोटींचे दागिने ताब्यात घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. नोटबंदी हे भ्रष्टाचार विरोधातील लढाईचं शेवटचं नव्हे तर पहिलं पाऊल आहे. त्यामुळे भ्रष्टाचार विरोधात अनेक निर्णय घ्यायचे आहेत असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाजपच्या संसदीय समितीच्या बैठकीत विरोधकांचा समाचार घेतला. याशिवाय बेहिशेबी संपत्ती विरोधात कडक कायदा करण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. आमच्यासाठी पक्षापेक्षा देश मोठा आहे, फक्त निवडणुका जिंकणं महत्त्वाचं नाही तर देशाचा विकास महत्त्वाचा असल्याचा दावा त्यांनी केला आणि इंदिरा गांधींचा एक किस्सा सांगून काँग्रेसवरती शरसंधान साधलं.
दल बड़ा कि देश बड़ा. ये 1971 में सारे रिपोर्ट थे, उनके ये वित्त मंत्री कह रहे थे कि करने की आवश्यकता है, देश के लिए जरूरी है. और उस समय के सीनियर सिविल सर्वेंट ने लिखा है कि वाईबी चव्हाण को जब ये पूछा गया, सारी बात रुक गई. जो काम 1971 में किया होता तो आज ये देश की बर्बादी नहीं होती.
दरम्यान शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं आणि वीज बिलाच्या थकबाकीमध्ये कपात करावी यासाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. राहुल गांधी आपल्या मागण्यांचं पत्र सादर करण्यासाठी गेल्यानंतर यावर विचार करू असं आश्वासन मोदींनी दिलंय. त्याचप्रमाणे वरचेवर भेटतच राहा असं म्हणत पंतप्रधानांनी राहुल गांधींना बोलल्याचं समजतंय.
प्रधानमंत्री जी ने कहा, उन्होंने बात एक्सेप्ट की कि किसान की जो सिचुएशन है गंभीर है और कर्जा माफ के बारे में उन्होंने कुछ कहा नहीं, सुना.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यानंतर भारतातही पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पेट्रोलचे दर 2 रुपये 21 पैशांनी तर डिझेलचे दर 1 रुपये 79 पैशांनी वाढण्यात आलेले आहेत. मध्यरात्रीपासून हे नवे दर लागू होतील. गेल्या काही आठवड्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमतीत चांगलीच वाढ झाली आहे. पेट्रोलचे दर प्रति बॅरेल 57.43 डॉलरवरून 62.82 डॉलरपर्यंत वधारलेत, तर डिझेलचे दर प्रति बॅरेल 60.97 डॉलरपर्यंत पोहोचलेत. त्यामुळे ऑइल कंपन्यांकडून भारतातील इंधनाचे दर वाढणं अपेक्षित होतं.